नमस्कार, विशिता मेजवानीवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी पनीर भुर्जीची रेसिपी शेअर करणार आहे. दिसायला अगदी अंडा भुर्जीसारखीच दिसत आहे, पण ही आहे पनीर भुर्जी. खायला तर एक नंबर झाली होती, तसेच करायलाही खूप सोपी आहे. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी पनीर भुर्जी तुम्ही बनवू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्सही करा. तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघा किती छान अशी पनीर भुर्जी आपली तयार झालेली आहे. तसेच ही पनीर भुर्जी पावासोबतही खायला खूप छान लागते. तसेच तुम्ही चपातीसोबतही ही भुर्जी खाऊ शकता. बघा मस्त अशी पनीर भुर्जी झालेली आहे, रंगही छान आलेला आहे, अगदी अंड्यासारखी दिसत आहे ना. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण पनीर भुर्जीसाठी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे. तसेच एक टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि पनीर आपण किसून घेतलेला आहे. बारीक किसणीने मी हे पनीर किसून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊ. दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. जिरे, मोहरी. मोहरी तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरीही चालेल. कडक अशी फोडणी करून घ्यायची आहे. लगेचच आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अगदी दोन तीन मिनिटात कांदा हा परतला जातो. त्यानंतर आपण आलं आणि लसूण घालून घेऊ. आलं लसूण हे मी मी किसणीने किसून घेतलेलं आहे. आपलं आलं लसूण हे परतलं गेलं आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो हा आपल्याला पूर्णपणे मॅश होईपर्यंत परतवायचा आहे. थोडीशी कोथिंबीरही घातली आहे, जेणेकरून तेलामध्ये कोथिंबीरीचा स्वाद हा मिसळला जाईल आणि आपली पनीर भुर्जी खायलाही टेस्टी लागेल. त्यामुळे थोडीशी फोडणीमध्ये मी कोथिंबीरही ॲड केलेली आहे. बघा आपलं कांदा टोमॅटो अगदी व्यवस्थित असं परतल्या गेलेलं आहे. अगदी घाईच्या वेळेतही तुम्ही ही पनीर भुर्जी बनवू शकता. या ठिकाणी मी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हवं तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरचीचाही वापर करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद आणि एक चमचा मी पनीर मसाला घातलेला आहे. पनीर भुर्जी करत आहोत त्यामुळे या ठिकाणी मी पनीर मसाल्याचा वापर केलेला आहे. पनीर घालून घेत आहे.
पनीर हे अगदी किसणीने बारीक किसून घेतलं आहे, त्यामुळे अगदी मस्त असा बारीक किस आपल्या पनीरचा झालेला आहे, त्यामुळे ती अगदी अंड्यासारखीच दिसत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले हे एकजीव होतील. बघा आपल्या भुर्जीला किती छान असं तेल सुटलेलं आहे. मस्त अशी भुर्जी आपली तयार झालेली आहे. आहे ना अगदी सोपी रेसिपी आणि अगदी पाच मिनिटात तयार होणारी. तुम्ही ही रेसिपी घाईच्या वेळेतही बनवू शकता, मुलांना टिफिनलाही देऊ शकता. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. वरनं हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आहे आणि मिक्स करून घेतलेली आहे. बघा आपली पनीर भुर्जी ही तयार झालेली आहे. खायला तर ती एक नंबर झाली होती. पावासोबतही ही भुर्जी खूपच छान लागते, तसेच तुम्ही चपातीसोबतही भुर्जी खाऊ शकता. तर अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.